बातमीपत्राच्या सुरुवातीला अर्थातच अहमदाबादमधून बातमी. अहमदाबाद विमान दुर्घटनेप्रकरणी आता एकूण 265 जणांचा मृत्यू झालाय. तर या ठिकाणी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अपघात स्थळाची पाहणी करताय अशी मोठी अपडेट सध्या समोर येते. ही थेट दृश्य आपण अहमदाबादमधून पाहतोय. अहमदाबाद या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दाखल झालेत. मेघाणी नगर ज्या ठिकाणी ही सगळी दुर्घटना घडली त्या ठिकाणी आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दाखल झालेत. त्यांच्याकडून सर्व जखमींची देखील विचारपूस केली जाणार आहे, जखमींना ते भेटणार आहे. ही सगळी दुर्घटना नेमकी कशी झाली, या सगळ्या परिसरामध्ये जो 1 किलोमीटरचा मेघाणी नगरचा परिसर या सगळ्या दुर्घटनेमुळे बाधित झालाय, या सगळ्या परिसराची पाहणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून केली जाणार आहे. काल देखील ही सगळी दुर्घटना झाल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या ठिकाणी दाखल झाले होते आणि त्यांच्याकडून या संपूर्ण घटनास्थळाची पाहणी केली गेली होती. त्यांच्याकडून ही घटना नेमकी कशी झाली याची चौकशी केली जाणार अशी माहिती देखील अमित शाह यांनी दिली होती. त्यानंतर आता या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दाखल झाल्याची माहिती सध्या समोर येते. जखमींची भेट देखील पंतप्रधानांकडून घेतली जाणार आहे. त्यामुळे पंतप्रधान यानंतर कशा पद्धतीने देशवासियांना संबोधित करून या सगळ्या संदर्भातली माहिती देतात, एअर इंडियाचं जे हे बोईंग प्लेन होतं या संदर्भात काही कारवाई केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर याच संदर्भात आपले वरिष्ठ सहकारी प्रसाद काथे सर आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. प्रसाद सर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आता घटनास्थळी दाखल झाले, जखमींची विचारपूस करतायत, अपडेट.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी त्यांच्या गृहक्षेत्रामध्ये झालेली ही दुर्घटना अत्यंत धक्कादायक आहे. काल त्यांनी ज्या शब्दामध्ये वेदना व्यक्त केल्या त्यात त्यांचं म्हणणं होतं की ही अत्यंत हृदयद्रावक घटना आहे. एका क्षणामध्ये एका ठिकाणी गुजरात प्रदेशावर प्रभाव टाकणारे असे जवळपास 300 लोक निघून जातात आणि खास करून त्यामध्ये गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्यांचाही समावेश असतो. त्यामुळे हा संपूर्ण प्रसंग हा अत्यंत परिणामकारक आहे. अशा या एका अत्यंत दुर्दैवी, त्याचबरोबर दीर्घकाळ राजकारण समाजकारण यांना प्रभावित करणाऱ्या या प्रसंगाला सामोरं जाण्याचं बळ द्यावं या हेतून ते स्वतः सांत्वन करायला नवी दिल्लीहून पोहोचलेले आहेत.
निश्चित. प्रसाद सर, तुम्ही मगाशी देखील असा उल्लेख केला होता की या सगळ्या दुर्घटनेमध्ये जो एक व्यक्ती वाचला रमेश, त्याची देखील आता पंतप्रधानांकडून भेट घेतली जाऊ शकते. साधारण या भेटी संदर्भातला अधिकचा तपशील.
रमेश कुमार असं त्या व्यक्तीचं नाव आहे आणि अत्यंत आश्चर्यकारकरित्या 700 फुटावरून ज्या वेळेला विमान कोसळलं त्यावेळेला त्या विमानातून तो व्यक्ती वाचला आहे. अर्थातच हा संपूर्ण विषय तपास यंत्रणांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण चौकशीचा भाग आहे, पण संबंधित व्यक्ती इतक्या मोठ्या दुर्घटनेतून जीवित वाचली, जिवंत वाचली म्हणून संबंधिताचं सांत्वनही पंतप्रधान करतील. काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा रमेश या व्यक्तीला भेटून त्यांचं सांत्वन केलेलं आहे. आता पंतप्रधानांच्याकडून जखमींची विचारपूस होते आहे, कारण ही सगळी ती माणसं आहेत जी विमान नागरी वस्तीवर कोसळल्याच्या नंतर बचावली आहेत, होरपळली आहेत किंवा तिथे घडलेल्या कोणत्या ना कोणत्या दुर्घटनेमुळे जखमी झालेली आहेत आणि आता उपचार घेत आहेत रुग्णालयात.
निश्चित. प्रसाद सर, काही वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर एअर इंडियाचे सीईओ देखील या ठिकाणी दाखल झाले होते, त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भातला आढावा घेतला गेला. आता पंतप्रधान देखील या ठिकाणी दाखल झाले. पंतप्रधान आणि एअर इंडियाचे सीईओ यांची भेट होण्याची काही शक्यता आहे का?
पंतप्रधान आणि एअर इंडियाच्या प्रमुखांची चर्चा काल नवी दिल्लीमधल्या संपर्क सूत्राच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगानं महत्त्वाचा तपशील असा येतोय की एअर इंडियाच्या माध्यमातून आता काही महत्त्वाचे निर्णय भविष्यकालीन पातळीवर निश्चित घेतले जाऊ शकतात आणि त्याच अनुषंगाने जी चर्चा करायची आहे ती पुन्हा एकदा केंद्रीय हवाई वाहतूक मंत्रालय आणि प्राप्त स्थितीमध्ये एअर इंडिया यांच्यामध्ये होऊ शकते. पंतप्रधानांची चर्चा अशा कोणाशीही आज म्हणजे गैरशासकीय व्यक्तीशी होईल असं आत्ता वाटत नाही.
निश्चित. पंतप्रधान आता अपघात स्थळाची पाहणी करतायत, त्यांच्यासोबत आणखी किती महत्त्वाचे नेते या ठिकाणी दाखल आहेत सर?
जी अंकिता, एकदा परत प्रश्न विचारा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी या अपघात स्थळाची पाहणी करतायत, त्यांच्यासोबत आणखी कुठले मंत्री किंवा नेते या ठिकाणी दाखल आहेत का?
ताजी माहिती पाहता आत्ताच्या घडीला पंतप्रधानांचा दौरा हा केवळ त्यांचा दौरा आहे असं दिसतंय. मात्र केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री त्याचबरोबर केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री यांचे दौरे काल झालेले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सुद्धा कालपासून इथे आहेत. या सगळ्यांच्या आपापसातल्या संवादाची अपेक्षा थोड्याच वेळात आहे. अंकिता,
निश्चित. प्रसाद सर, मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मृतांच्या नातेवाईकांची देखील भेट घेणार आहे. टाटा कंपनीकडून या मृतांच्या नातेवाईकांसाठी असेल किंवा एकंदरीतच जे रुग्णालय या दुर्घटनेमुळे बाधित झालं होतं त्या रुग्णालयाच्या संदर्भात देखील मोठी घोषणा करण्यात आली होती. सरकारकडून देखील अशा पद्धतीची घोषणा होऊ शकते का?
सर्वसाधारणपणे विमान कंपनी पहिल्या टप्प्यामध्ये घोषणा करते आणि चौकशीची कारणं समोर आल्याच्या नंतर पुढील उपाययोजना सरकारच्याकडून घोषित होतात. आत्ताच्या स्थितीला आत्ताच्या स्थितीला माहिती अशी आहे जी आपल्याकडे कालपासून उपलब्ध आहे आणि सर्वप्रथम ती Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर आपण दाखवली. मृताच्या वारसाला 1 कोटी रुपये दिले जातील आणि जखमींच्या उपचाराचा सर्व खर्च हा संबंधित लोक म्हणजे संबंधितांचा सर्व खर्च विमान कंपनी उचलणार आहे.
निश्चित. प्रसाद सर, एकंदरीतच पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आता अहमदाबादमध्ये दाखल झालेले, त्यांच्याकडून हवाई जे काही कंपन्या आहेत त्यांच्या संदर्भात काही कठोर नियमावली काढली जाऊ शकते का?
या प्रश्नाचं इतक्या तत्काळ आत्ता उत्तर देणं अत्यंत अवघड आहे, कारण अजून निष्कर्ष आलेला नाही. अपघात का झाला याचं अधिकृत उत्तर आलेलं नाही. आता केवळ आणि केवळ कारणांचा शोध घेतला जातोय. मगाशी मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे 3 प्रमुख कारण यामध्ये आहेत. एक, कुठला पक्षी विमानाला धडकला का, विमानाची दोन्ही इंजिनं एकाच वेळेला बंद कशी पडली, आणि तिसरं कारण असं आहे की इंधनाच्या टाकीपासून इंजिनापर्यंत इंधन पुरवठा करणाऱ्या पाईपचा वॉल्व कुणी बंद केला. या 3 कारणांभोवती आत्ताची चौकशी फिरते आहे. ज्या वेळेला यातून खरं कारण आणि ठोस त्याला लागणारे पुरावे हाती येतील त्यानंतर उपाययोजनांच्या दृष्टीनं केंद्र सरकारच्याकडून काही निर्देश दिले जाऊ शकतात.
निश्चित. प्रसाद सर, जर आपण थोडंसं या घटनाक्रमाकडे पाहिलं तर ज्यावेळी जो एक प्रवासी या सगळ्या दुर्घटनेमधून वाचला होता रमेश कुमार, त्याच्याकडून असं सांगण्यात आलं होतं की पहिले विमानामध्ये स्फोट झाला आणि त्यानंतर हे विमान कोसळलं. एकंदरीतच जर आपण तांत्रिकदृष्ट्या हे पाहिलं तर विमानाचा स्फोट झाल्यानंतर हे विमान कोसळलं, हे घटनाक्रम नेमकी कशी झाली असेल?
ही रमेश कुमारची माहिती दिसते आहे, पण यातला थोडासा भाग आपल्याला तपासून पाहायला हवा, कारण तसं दृश्यात दिसत नाहीये. कालपासून आपण जे दृश्य पाहतोय त्यात विमान सरळ वेगानं वर उड्डाण करतं, आकाशात झेपावतं आणि एका विशिष्ट मर्यादेच्या नंतर काही सेकंदातच नाक वर असलेल्या स्थितीतच ते खाली येतंय आणि खाली आल्यानंतर त्याचा स्फोट झालेला आपल्याला प्राथमिकदृष्ट्या दिसतो आहे. रमेश कुमारला जी शक्यता वाटतीये ती कोणत्या ना कोणत्या तरी मोठ्या आवाजाची असू शकते आणि तो नक्की आवाज कशाचा होता हे आता तात्काळ निष्कर्षाप्रत येऊन आपल्याला सांगता येणार नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, जवळपास 1,25,000 लिटर इतकं हवाई इंधन असलेलं हे विमान जमिनीवर कोसळलंय आणि त्यावेळेला तिथे झालेला स्फोट हा प्रचंड मोठा होता. आग सर्वदूर पसरण्याचं अत्यंत प्राथमिक आणि मूलभूत कारण हे इंधन मोठ्या प्रमाणात विमानामध्ये शिल्लक होतं, तेच जमिनीवर पसरलं आणि क्षणार्धात त्यानं पेट घेतला.
ही बाब नाकारून चालणार नाही. आणि हवाई वाहतूक क्षेत्रामध्ये हवाई इंधन हे अत्यंत ज्वालाग्राही असतं हे आपल्याला सगळ्यांना ठाऊकच असेल.
निश्चित निश्चित प्रसाद सर, या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर अहमदाबादमधील ही विमान दुर्घटना झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक्स पोस्ट करत या दुर्घटनेसंदर्भात शोक व्यक्त केला होता. आपण त्यांची पोस्ट पाहतोय. अहमदाबादमधील विमान दुर्घटना ही हृदयद्रावक आहे. दुर्घटनाग्रस्तांसोबत माझ्या संवेदना आहेत. बाधितांना मदत करणाऱ्या मंत्री आणि अधिकाऱ्यांसोबत मी संपर्कात आहे.